काल सायंकाळी ७:०५ ते ७:२५ या 20 मिनिटाच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरात वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडासह पावसाने चांगलंच झोडपलंय. सुरुवातीला काळ्या ढगांनी आकाश झाकून गेल्यानं शहरकर अंधारात बघायला मिळाले, मात्र त्यानंतर पावसाला सुरुवात झाली.
सर्व रस्त्यावर धूळ उडत असल्याने वाहन चालवताना अडचण निर्माण होत होती. शहरात अनेक ठिकाणी झाडे उफाळून पडले. MGM विद्यापीठातील हवामान वेधशाळेनं काल दुपारी कमाल तापमान 39.3 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं, तर सायंकाळी वाऱ्याचा वेग तशी 27 किलोमीटर नोंदवल्या गेले. सोबतच जोरदार पावसाने देखील हजेरी लावली. दरम्यान 10.0 mm एकूण पावसाची नोंद झाली, अशी माहिती MGM APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औंधकर यांनी दिली. पुढील 2 दिवस सायंकाळी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशाच जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.